तसंच पुण्यावरून आमच्या ताई या ठिकाणी आपल्या समाजाच्या भावना मांडण्याकरता आलेल्या आहेत. ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. दलंदले, पूनमताई दलंदले पुण्यावरून या ठिकाणी त्या दाखल झाल्या. त्यांचं आपल्या जिल्ह्याच्या वतीने सहर्ष स्वागत, आभार व्यक्त करतो. त्या आपल्या समाजाच्या ज्या भावना आहेत त्या आज आपल्या सर्व बांधवांसमोर मांडणार आहेत. पूनमताई.
प्रथमतः माझा सर्व मराठा बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज शांतता रॅली होत आहे. मला एकच सांगायचं आहे की शांतता रॅली ही शांततेतच व्हायला पाहिजे. थोड्याच वेळात आपल्याकडे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपस्थित होणार आहे आणि माझी तमाम मराठा बांधवांना एकच विनंती आहे की दादा आल्यानंतर आपली शांतता रॅली ती शांततेतच झाली पाहिजे. याच्यानंतर मी पूनम दरंदले अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने माझं मनोगत व्यक्त करत आहे. यानंतर मला एकच सांगायचं आहे की काही वेळेला आपण आता आम्ही मागच्या मागे मोर्चे काढले, 58 मोर्चे काढले, नंतर देखील आज आम्हाला मोर्चा काढावा लागतोय किंवा आज आम्हाला शांतता रॅली पण काढावं लागते. याचा अर्थ असा होतो की आपल्याला कुठेही न्याय मिळालेला नाही. आपण एवढे आवाज उठवले, 58 मोर्चे काढून सुद्धा आपल्या कामाची किंवा कुणीही त्याची दखल घेतलेली नाही. ज्यावेळेस आपण 58 मोर्चे काढले त्यावेळेस 58 मोर्चांमध्ये देखील आपण सांगितलं, मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वचनं दिली की आम्ही 31 डिसेंबर 31 जानेवारीला आम्ही तुम्हाला आरक्षण देऊयात. त्याच्यानंतर अनेक आरक्षणाचे पळ निघाले. 9 ऑगस्ट रोजी आम्ही आझाद मैदानावर फक्त MPSCच्या मुलांनी आझाद मैदानावरती मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाला फक्त MPSCचे स्टुडंट होते. त्यांचं असं म्हणणं होतं की मराठा बांधवांना ओबीसीतून 50% आरक्षण मिळावं, पण ते 50% आरक्षण देखील त्यावेळेस आम्हाला कुणीही तिथे मान्य केलं नाही. ज्यावेळेस आम्ही तिसरा मोर्चा काढला त्यावेळेस तो वाशीमध्ये आम्ही मनोजदादा येण्याच्या अगोदर तो मोर्चा काढला होता, परंतु त्या मोर्चाची देखील कुणीही दखल घेतली नाही. त्याच्यानंतर सांगायचं की आज आम्ही फक्त मोर्चे काढून थांबायचं नाही, तर आपण आपल्या भावना कुठेतरी व्यक्त व्हायला हव्या. त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस आरक्षण पाहिजे त्यावेळेस आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपण ज्यावेळेस एकत्र येऊ त्याच वेळेस आपल्याला आरक्षण मिळालं जाईल. कवी उत्तम कांबळे एका ठिकाणी फार सुंदर वर्णन करतात की एकटी गेले बाई मी आरक्षण काही मिळालं नाही, दुपटी गेले बाई परंतु आरक्षण काही मिळालं नाही, तिकटी गेले बाई परंतु आरक्षण काही मिळालं नाही, पण साऱ्या जणी मिळून गेलो बाई आरक्षण हा मुद्दाच राहिला नाही. मला असं वाटतं आपण जर सारेजण मिळून गेलो तर आरक्षण हा मुद्दाच राहणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज आपल्याला जर उज्ज्वल भविष्य आपल्या मुलांचं जर ठरवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. हे 3 महिने आपल्याला शांत बसून चालणार नाही, कारण आज जर आपण शांत बसलो तर आपल्याला 5 वर्ष शांतच बसायचंय. कारण एकदा जर आपण इथले उमेदवार निवडून दिले आणि त्यानंतर आपली हाक कुणीही ऐकणार नाही. आज आपल्याला जर 3 महिने जर आपल्याला आपण शांत बसलो तर आपल्याला कुठेही आरक्षण मिळालं जाणार नाही. त्यासाठी मला एकच म्हणायचंय की आपल्याला जर आरक्षण पाहिजे असेल तर आपण आत्ताच आवाज उठवणं गरजेचं आहे. आज आपल्याकडे 288 आमदार आहेत. किती आहेत सर? 288 आहेत ना? मला असं वाटतं जर 288 मराठा आमदार झाले तर आपल्याला आरक्षण मिळेल का? मिळेलच. तर मराठा आरक्षणामध्ये त्यांना जर आरक्षण मिळतंय, आमचे जर मराठा आमदार तिथे जाऊन बसले तर आपल्याला ते आरक्षण त्यांच्याकडून घ्यायचंच आहे. आरक्षण नाही कुणाच्या बापाचं, ते आमच्या हक्काचं आहे. हे सगळं मला आज जाताना जाताना तुम्हाला एकच उपदेश कराल, आपण सर्वांनी 3 महिने थोडीशी मेहनत घ्यायची आहे आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. कारण आम्ही आजही माझ्या स्वतःची, मी MPSCची विद्यार्थिनी आहे, माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते. वयाची पण आपल्याकडे फक्त एक डिग्रीचा कागद मिळालेला आहे. हाताला धरून जगता वर्णन करतो की सरणावरचं आम्ही जर 25 वर्ष शिक्षणासाठी खर्च करून सुद्धा राज्यकर्ते आमच्यात निर्माण करत नसतील तर मला असं वाटतं मला सरकारने फार वचनं दिली, त्यापैकी एक मुख्यमंत्री वचनं तुम्ही पाहिले किती? खरं सांगा मुख्यमंत्री, अत्याचाराच्या आगीमध्ये घरं आमची झाली किती? खरं सांगा, भ्रष्टाचाराच्या आगीमध्ये घरं आमची झाली किती? मध्ये शेती आमची वाली किती? पाणी तुमच्या घर. मंत्री साहेब, वचनं तुम्ही पाहिली किती? खरंच आज तवा आमचाच तापलेला हो, तवा आमचाच भाजलेला हो किती? खरं सांगा मुख्यमंत्री साहेब, वचनं तुम्ही पाहिली किती? किती? मला असं सांगायचंय, त्यांची वचनं देऊन झाली, जण रस्त्यावर उतरा, कारण आता नाही तर कधीच वर्ष काहीच करू शकत नाही. आणि हा मुद्दा आरक्षणाचा या करते आणि जाता जाता आणि व्यासपीठाची रजा घेता घेता ते बाण जर असे राहू द्या रे, हे हात उस्तुकलेले, हात उस्तुकलेले दगडांच्या वर्षावाला रोका ते लाव.
थांबवा फुलाचं घात, बंद करा हे उत्पात, थांबवा अर्थ येऊ द्या रे, हा देश माझा, याचे भान जर असे राहू. धन्यवाद. एक मराठा जाऊ.